गाड्या झुपा. 6 सुटतोय. सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू झाली. चार गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. दोघात लढत चालू. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. आडेल होते सैदापूरकर आणि पड्याल होते आंधळीकर. निकाली पंच व्यवस्थित निकाल बघा आणि मग निकाल द्या. निकाल थर्ड अंपायर कॅमेरामॅन कडे गेला. कॅमेराचा आधार घेऊन गाडी क्रमांक 6चा निकाल दिला जातोय. तत्पूर्वी 7 आणि 8च्या गाड्या मैदानात येऊ द्या. 7 आणि 8च्या वेळ गाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 7 आणि 8 येऊ द्या.